प्रभाग क्रमांक दोन शेळगी येथील मातोश्री रत्नमाला मराठी विद्यालयात विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
प्रभाग क्रमांक दोन शेळगी येथील मातोश्री रत्नमाला विद्यालयामधील बाळगोपाळांचं जोरात स्वागत करण्यात आलं. प्रथमतः मातोश्री सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे आणि शाळेचे मुख्याध्यापक बाळकृष्ण लाड यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर शाळेत आलेल्या सर्व बाळगोपाळांचं स्वागत करून त्यांना चॉकलेट आणि बिस्किट देऊन फुलांचा वर्षाव करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके, वह्या, बॅग मोफत देण्यात आले. याप्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे म्हणाले की, आज शाळेचा पहिला दिवस, सर्व बालकांचं स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थ्यांनी चांगलं शिक्षण शिकून आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करावं. या लहानशा विद्यालयाचं आता वटवृक्षात रूपांतर झालेलं असून त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक बाळकृष्ण लाड आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा सिंहाचा वाटा आहे. शेळगी भागाचं आणि शाळेचं नाव सर्वांनी मोठं करावं.
विशेष म्हणजे आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळेच्या वतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांचं गोड देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या वतीने पुस्तक या ठिकाणी देण्यात आला. शाळेच्या वतीने मुलांना वह्या, स्कूल बॅग, पिशवी आणि वह्या आणि ड्रेस या शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे. मी फक्त विद्यार्थ्यांना आजचा दिवस पहिला दिवस आहे म्हणून शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थी विद्यार्थींचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि पु-, हे वर्षभर आपण चांगल्या प्रकारे शिक्षकाकडून शिक्षण घेऊन पुढच्या वर्गामध्ये जाण्याचा प्रयत्न आपण करावा आणि आपल्या ह्या शाळेचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करावं.
या प्रसंगी रत्नमाला मराठी विद्यालयाचे सचिव प्रशांत शिंदे, शिक्षक हनुमंत शिंदे, किसन पवार, अनुसया बनसोडे, रिजवाना मनियार, चंद्रा चित्रा वळसनकर, अंबिका रंगुल, राधा ढगाळ आणि विद्यार्थी उपस्थित होते.